आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A V D news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर. अंबरनाथ शहराला पाणीपुरवठा करणारं चिखलोली धरण जुलै महिन्यातच ओव्हरफ्लो झालं असून त्यामुळे अंबरनाथकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटली आहे. चिखलोली धरणातून अंबरनाथ शहराच्या पूर्व भागाला दररोज सहा ते सात एम एल डी पाणीपुरवठा केला जातो. या धरणाची क्षमता दोन पॉईंट सव्वीस घनमीटर इतकी असून जुलै महिन्यात झालेल्या दमदार पावसामुळे हे धरण लवकर भरलं आहे. अजूनही या धरणाच्या क्षेत्रात दमदार पाऊस सुरू आहे. Bureau report, A V D news Marathi, Ambernath.